नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. तर आज आपण अगदी मस्त भन्नाट, या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी एक वेगळी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर आज आपण ना रेसिपीमध्ये अर्धी वाटी रवा आणि 2 कांदे ह्यांचा वापर असणारे अगदी मस्त कुरकुरीत कमी वेळेत आणि अगदी छान होणारी रेसिपी बघतोय. रेसिपी करायला अगदी साधी सिंपल आहे आणि साहित्यही अगदी थोडकंच असल्यामुळं अगदी कुणीही बनवू शकेल. आता मुलांना सुट्ट्या पडतायत, मुलांना संध्याकाळच्या वेळी हट्ट करतात की काहीतरी बनव, त्यावेळी नक्कीच रेसिपी बनवू शकतो. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये बघायचं मी 1 वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं, हे घरी केलेलं तांदळाचं पीठ होतं. त्यानंतर अर्धी वाटी मी हा रवा वापरलाय, जो आपण उपम्यासाठी वापरतो तर तोच वापरला. त्यानंतर पाव वाटी इथं बघा मी मैदा वापरलाय. मैदा नसेल तुम्ही तर गव्हाचं पीठ पण वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मी मीठ घातलं. आता ही सगळी जी पीठं आपण वापरली हे सगळं आता आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ही जी रेसिपी आहे ना ती बऱ्याच वेळा तुम्ही रेस्टॉरंट किंवा हॉटेल्समध्ये वगैरे खाल्ली असणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्नही पडतो की ही परफेक्ट कशी बनवायची, तर मी आज खास तुमच्यासाठी अशी परफेक्टच रेसिपी घेऊन आले. हे मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या वापरल्या. त्यानंतर 1 चमचा जिरे आणि अर्धा इंच खिसून घेतलेलं आलं वापरलंय. आता इथं सुरुवातीला बघा मी 1 वाटी इतकं पाणी घालते. आता ना सुरुवातीला आपण जर एकदमच सगळं पाणी घातलं ना तर बऱ्याच वेळा काय होतं, पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होतात आणि त्या मोडताना ना खूप वेळ जातो. आणि मग तसं होऊ नये म्हणून मी सुरुवातीला ना 1 वाटी इतकं हे पाणी घातलं. हे सगळं चांगलं मिक्स केलं आणि त्यानंतर पुन्हा दुसरी वाटी मी पाणी घालून घेतलं. पाण्याचं जे काही एक्झॅक्ट प्रमाण असेल ना ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेनच, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करावं लागेल. आता बघा ह्या ज्या सगळ्या गाठी किंवा गुठळ्या होत्या त्या मी मोडून घेतल्या आणि जे बॅटर होतं ना ते अगदी एकसारखं मी करून घेतलेलं आहे. यामध्ये बाकी कोणतेही जिन्नस लागत नाहीत, अगदी कमी साहित्यात तयार होणार असल्यामुळे तुम्ही कधीही करू शकता. जर पाहुणे असतील आणि जर तुम्ही तोच तोच नाश्ता करूनही कंटाळा असाल त्यावेळी त्यांना वेगळं काहीतरी बनवून देऊ शकता. आणि ही रेसिपी 100% परफेक्ट असल्यामुळे तुम्ही ह्या प्रमाणात जर ही रेसिपी बनवाल ना तर डोळे झाकून ही रेसिपी अगदी उत्तमच बनते. आता बघा अगदी छानपैकी असं मी बॅटर करून घेतलंय. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या नाहीये. आता असं एकसारखं बॅटर झालं ना की मग आपण जेवढं लागणार आहे तेवढं पाणी घालू शकतो. त्यासाठी पुन्हा बघा मी तिसरी वाटी पाणी घालून घेतले. आता हे पाणी पण मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. आता प्रत्येकाच्या पिठावरती पण पाण्याचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. पुन्हा इथं बघा मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर इथं टोटल इथं बघा मी 4 वाट्या पाणी घातले. 4 वाटीला थोडंसं कमी पाणी घातलं आहे, पण नंतर लागेल असं पाणी पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे सगळं मी छान असं मिक्स करून घेतले. रवा आहे ना तो बऱ्यापैकी पाणी ॲब्सॉर्ब करून घेतो आणि त्यामुळे नंतर हे जे बॅटर आहे ना ते बऱ्यापैकी घट्टसर होतं. त्यानंतर नंतरही आपण जर लागलं तर पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी सांगेल ती म्हणजे हे जे बॅटर आहे ना जितकं छान पातळ असेल ना तितकी रेसिपी कुरकुरीत बनते आणि त्याला छान अशी जाळी पण पडते. आता हे छान असं मी मिक्स करून घेतले. तर रवा वापरला आहे त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून आता आपण हे 10 मिनिटं रेस्ट करून घेणार आहोत. 10 मिनिटानंतर बघा मी झाकण काढून घेतलं आणि बॅटर जे आहे ते आपण तळातून अशा पद्धतीनं छान असं मिक्स करून घेणार आहोत. जो रवा आहे ना तो तो तळाशी जाऊन बसतो, त्यामुळं अगदी छान असं तळातून हा मिश्रण मिक्स करून घेतलं. आता हे खूप घट्ट वाटतंय त्यामुळं पुन्हा इथं बघा मी 1 वाटी पाणी घालून घेतले. टोटल किंवा अंदाजे जर पाणी सांगायचं झालं तर आपण याच्यामध्ये 5 ते 5.5 वाट्या पाण्याचा वापर करतोय. तुम्ही पण अंदाज येऊन ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. फक्त एकच गोष्ट म्हणजे बॅटर घट्ट करू नका. त्यानंतर इथं बघा आता मी जे कांदे घेतले होते ते अगदी असे बारीक चिरून घेतले. आता ना आपण एक चटणी बनवूया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाव वाटी इतकं ओलं खोबऱ्याचे बारीक काप घातले. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, अर्धा इंच आलं आणि 2 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरमुळे छान रंग येतो. थोडीशी चिंच घातली, त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि अगदी थोडंसं पाणी घालून आता आपण ही जी चटणी आहे ना ती अगदी छान अशी बारीक वाटून घेणार आहोत. ही चटणी ना अप्रतिम चवीला लागते. आता चटणी बघा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळसर तुम्ही बनवू शकता. मला ही अशीच हवी आहे. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतली. चटणीला आता वरून फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल गरम केलं. यामध्ये आता बघा आपण 1 चमचा पण जिरे घालणार आहोत. त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत. यामध्ये आता आपण कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालूयात आणि ही गरमागरम केलेली फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. तर तयार आहे आपली ही ओल्या नारळाची अगदी झटकीपट होणारी चटणी. ही चटणी तुम्ही इडली, अप्पे, डोसा कशासोबतही खाऊ शकता. चटणी तयार आहे.
आता मुलांचा हट्ट पूर्ण झालंय खूपच सोपं. तर आज ना मी हे डिझायनोचा व्हीट पेने पास्ता ऑर्डर केला होता. माझ्या घरी बऱ्याचदा दादाची मुलं वगैरे ना पास्ता किंवा मॅगी अशा बऱ्याचसाठी हट्ट करतात, पण बऱ्याचदा आपण त्यांना मैद्याचे प्रकार अजिबात देत नाही. म्हणूनच डिझायनोना हा व्हीट पास्ता आपल्यासाठी घेऊन आला आहे. हा 100% गव्हापासून बनला आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आर्टिफिशियल कलर किंवा कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत, त्यामुळं अगदी हेल्दी असा ऑप्शन आहे. जर तुम्हाला पण हे डिझायनोचे काही प्रोडक्ट्स ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही नक्कीच ह्या लिंकवरती क्लिक करून हा पास्ता किंवा ह्यांचे बरेचसेच असे पदार्थ तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी मस्त होतो. मी जेव्हा हा पास्ता माझ्या घरी बनवला होता तेव्हा माझ्या घरी तो सर्वांना खूप आवडला होता आणि कुणाला कळालंही नाही की तो गव्हापासून बनवला आहे. त्यामुळं हेल्दी आहे आणि मुलांना आवडणार आहे. त्यामुळं आपण नक्कीच त्यांचा हट्ट पुरवू शकतो. त्यामुळे तुम्हीही लवकरात लवकर डिझायनरचा हा पास्ता घरच्या घरी ऑर्डर करा आणि तुम्ही देखील अशाच मस्तपैकी पास्ता बनवून ह्याचा फोटो तुम्ही मला इंस्टाग्रामवरती देखील सेंड करू शकता.
मला प्रचंड आवडला, तुम्हाला पण जरूर आवडेल. आणि तुम्हाला एकदा बॅटर बघा तळातून असं छान असं मी मिक्स करून घेतलं. मी तुम्हाला ते एक टिप सांगेन, जेव्हा केव्हा ही बॅटर आपण वापरतो ना तेव्हा त्याच्यामध्ये ना पळी किंवा जो चमचा आपण वापरतो ना तो अगदी तळातून असा हलवून घ्यायचा. आता इथं बघा मी गॅसवरती ना एक नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतला. तवा अगदी हाय फ्लेम ठेवून अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यानंतर थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा आणि त्यानंतर जो आपण बारीक चिरून घेतलेला कांदा होता ना तर तो आपण व्हिडिओमध्ये दाखवतोय अगदी त्या पद्धतीनं बघा आपण हा तव्यावरती असा पसरवून घ्यायचा. बरेच जण हा कांदा त्या बॅटरमध्येही टाकतात, पण जर तुम्ही प्रॉपर आणि ऑथेंटिक पद्धत बघितली असेल तर ती अगदी अशीच असते. आता हा कांदा बघा सगळीकडे पसरवून झाला की जे बॅटर होतं ते पुन्हा बघा मी तुम्हाला सांगते अगदी तळातून हलवून घ्यायचं. रवा जो आहे तो थोडासा जाडसर असल्यामुळं किंवा घट्टसर असल्यामुळं का तो तळाशी जाऊन बसतो आणि वरती सगळं पाणी येतं. आणि जर तुम्ही न हलवता ही रेसिपी करायला घ्याल ना तर ही रेसिपी म्हणावी अशी नीट होत नाही. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे हे बॅटर तळातून छान असं मिक्स करून आता हे पळी भरून बॅटर बघा आता आपण ह्या तव्यावरती अशा पद्धतीनं टाकून घेणार आहोत. पण हे बॅटर घालताना आपण आणखीन एक टिप सांगेन, ते म्हणजे तुम्ही शक्य असेल ना तेवढून थोडंसं वरून असं बॅटर घाला, जेणेकरून वरून बॅटर घातल्यामुळे काय होतं, त्याला अगदी छान अशी जाळी पडते. त्याबरोबर आपला तवाही अगदी कडकडीत गरम झाला आहे आणि आपलं बॅटरही अगदी पातळ जर झालेलं आहे, त्यामुळे याला जाळी अगदी अप्रतिम पडते. कोणत्याही प्रकारे आपण सोडा किंवा इनो वापरत नाही तरीही रेसिपी अगदी जाळीदार बनते. जर तुमच्या ह्या डोस्याला म्हणावी अशी जाळी पडली नाही तर तुम्ही जे बॅटर आहे ते खूप घट्टसर गेलं आहे, त्यामुळे पुन्हा बॅटरमध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे सगळीकडे बघा मी छान असं टाकून घेतलं. त्यानंतर गॅस मीडियम केला. साधारणपणे 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वरची बाजू अगदी अप्रतिम सुकली आणि अगदी छान असा ब्राउनिश कलर पण आला. रंगही खूप मस्त आलेला आहे आणि टेक्स्चर पण आपल्या डोसाला अप्रतिम आला आहे. तर आज ना आपण रवा डोसा बनवतोय. बऱ्याचदा ना आपण हा हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये खाल्ला असेल, साऊथ इंडियनमध्ये तर अप्रतिम असा हा फेवरेट डोसा आहे सगळ्यांचा. बऱ्याचदा आपण साऊथला वगैरे गेलो तर अशा पद्धतीचे हे रवा डोसा वगैरे आपण ऑर्डर करतो. तो कसा करतात, तितका क्रिस्पीनेसपणा कसा येतो हे आता बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो. जर तुम्ही ह्या प्रमाणात ही रेसिपी बनवून बघाल तर मी तुम्हाला 100% खात्रीने सांगते तुमची रेसिपी पण अगदी अशीच छान कुरकुरीत बनेल. आता इथं हवा तर तुम्ही असा ट्रायंगल शेप किंवा तुमच्या आवडत्या आकारानुसार देखील हा डोसा बनवून घेऊ शकता. आणखीन एक डोसा बनवून दाखवते. पुन्हा बघा मी गॅस मोठा केला, तव्यावरती अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतलेला कांदा सगळीकडे पसरवून घेतला. त्यानंतर जे बॅटर होतं ते तळातून बघा पुन्हा छान असं मिक्स करते. ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्यात आणि प्रमाण जर तुम्ही योग्य वापरलं तर रेसिपी अगदी अप्रतिम होते, अजिबात रेसिपी फसत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून तुम्ही एकदा ही रेसिपी जरूर बनवून बघा. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून बघाल तेव्हा तुम्ही सारखी सारखी अशी रेसिपी बनवून बघाल आणि रेसिपी केल्यानंतर ती कशी झाली हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर आता अगदी छान बघा मी हे बॅटर जे आहे ते तव्यावरती घालून घेतलं. बॅटर घालतानाही गॅस मोठा ठेवायचा. बॅटर घालून झालं की 2 मिनिटांनंतर गॅस मीडियम करायचा. गॅस अजिबात बारीक करायचा नाही आहे. मीडियम गॅसवरती ना काय होतो, हा डोसा अगदी मस्त क्रिस्पी होतो. वरची बाजू सुकली ना की थोडंसं तेल अशा पद्धतीनं सोडून घ्यायचं, जेणेकरून आणखीन जास्त असा क्रिस्पीनेसपणा येतो. छान रंग आलाय. आता हा मी डोसा बघा काढून घेतलाय. जाळी अप्रतिम पडलेली आहे, रंग अप्रतिम आलेला आहे आणि टेक्स्चर तर तुम्ही बघूच शकताय. असा मस्तपैकी चवीचा छान तयार होणारा 100% परफेक्ट असणारी अशी आपला हा रव्या डोसाची रेसिपी तयार आहे. हा आजचा तुम्हाला रवा डोसा कसा वाटला हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा डोसा आहे ना, हा गार झाल्यानंतरही अगदी कुरकुरीतच राहतो. अप्रतिम असा झालाय.
तर तुम्हाला माझी आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.